त्या कागदामध्ये लिक्विड राहते जे मिक्स होऊन राहते, ठीक आहे. काही केमिकल्स राहते ज्या त्या कागदाला जोडून राहतात. त्या बॉटलवर एक मार्क केलं जातं, आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे, ठीक आहे. त्या रेष जिथपर्यंत आहे तेवढं पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये फक्त एकच खबरदारी घ्यायची आहे की आपण जे पाणी ज्या स्रोताचं घेत आहे डायरेक्टली त्या स्रोतातून त्या पाणी बॉटलमध्ये घेतलं गेलं पाहिजे. दुसऱ्या कसल्याचाही भांड्याचा उपयोग करता कामा नये. हँडपंप असेल तर डायरेक्ट हँडपंपला लावायची आणि पाणी घ्यायचं. डायरेक्ट हँडपंपला लावायची म्हणजे काय, तर आपण हँडपंपच्या आतमध्ये टाकून पाणी भरायचं का? नाही. पाणी हँडपंपचं पाणी भरपूर जास्त राहते, बॉटल लहानची आहे, एक हपशी हपसली पाणी बॉटलच्याही बाहेर आणि त्याच्यातला कागदही बाहेर गेली तपासणी बाहेर. जे आपलं थेंब थेंब सांडतं पाणी हँडपंप मधून ते भरलं तरी होईल. दुसरं, आपल्या विहिरीचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. विहिरीचं पाणी घेतो ना आपण, विहिरीवर प्रत्येक विहिरीवर मोटार लागलेलीच आहे. डायरेक्ट आपण विहिरीत उतरलं, बॉटल घेतली, हाताने काढलं आणि भरलं, असं होतं का? असं करायचं सुद्धा नाही. भले तुमची विहीर पूर्ण भरून काढणार आहे, तसं केलं तुमच्या विहीर बॉटलमध्ये असणारा जो केमिकल युक्त कागद आहे त्याच्यामुळे पूर्ण विहिरीतलं पाणी हे दूषित होऊ शकतं. म्हणून जे आपलं पंपातून जे पाणी बाहेर निघत आहे थोडंफार लिकेज राहते, सांडतं, तिथलं पाणी भरून घ्यायचं. हे झालं, हा झाला दुसरा.